नमस्कार, आज आपण तेलपोळीचे प्रकार पाहणार आहोत. तेही अगदी कमीत कमी तेलामध्ये अगदी सॉफ्ट मुलायम अशी ही तेलपोळी, तीही चार प्रकारे. तर बघा, प्रत्येक पोळी अगदी अशी सॉफ्ट मुलायम तर बनतेच, पण या पोळीचा अगदी अलगद असा पापुद्रा निघतो. आणि ही पोळी तुम्ही अगदी दुसऱ्या दिवशी देखील खाल्ली तरी ही अगदी अशी सॉफ्ट मुलायम तर राहते. तर आजचा हे तेलपोळीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करणार आहे. म्हणजे कणिक मळत असताना कुठली खबरदारी घ्यायची, यासोबतच कणिक मळत असताना अजिबात तेलाचा वापर तर करणार नाहीच आहे, किंवा कणिक मळल्यावर देखील अजिबात तेलाचा वापर करणार नाही आणि पोळी करत असताना देखील अगदी कमीत कमी मी तेलाचा वापर करून ही तेलपोळीचे चार प्रकार तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर प्रत्येक पोळीचा अगदी अलगद पापुद्रा निघतो आणि ही पोळी सॉफ्ट मुलायम तर बनतेच, पण खायला देखील अगदी रुचकर अशी लागते. तर चला मग आज तुम्हाला या तेलपोळीच्या व्हिडिओसोबतच एक विनंती देखील करते, तर तुम्हाला माझे व्हिडिओ नक्कीच आवडत असाल तर व्हिडिओला एक शेअर करत जा आणि लाईक देखील करत चला. तर इथे मी गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक घेतलं आहे किंचितसं, त्यामध्ये मीठ घातलं आणि मीठ या कणकेमध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता कणिक मळत असताना यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे आणि ही कणिक मळत जायचं. तर बघा, मी अगदी थोडं थोडं पाणी यामध्ये घालत आहे आणि आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर कणिक मळत असताना अगदी थोडं थोडंच पाणी घालत कणिक मळायची. अगदी सुरुवातीला जर आपण यामध्ये भरपूर पाणी घातलं आणि कणिक मळून घेतली तर कणिक सॉफ्ट तर होते, परंतु ही पोळी खायला तितकीशी रुचकर लागत नाही. तर मी अगदी थोडं थोडं करत पाणी यामध्ये ॲड करत गेले आणि बघा आपली कणिक मळून घेतली आहे. तर आणखी इथे मी थोडंसं पाणी घालून घेते आहे आणि ही कणिक मळून घेते आहे. तर जितकं जास्त तुम्ही या कणकेमध्ये पाणी घालाल आणि कणिक आपली अशी ही मळत जाल तितकी आपली ही पोळी खायला रुचकर लागते. तर बघा, मी पाणी जे घालून घेतलं होतं ते या कणकेमध्ये व्यवस्थित मळून घेतलं. आणखी मला इथे कणिक थोडीशी कडकच वाटते आहे, त्यामुळे मी आणखी थोडंसं यामध्ये पाणी घातलं आणि आता हे देखील पाणी मी संपूर्ण या कणकेमध्ये मिक्स करून घेते आणि आपली ही कणिक व्यवस्थित अशी मळून सॉफ्ट करून घेते. तर जितकी जास्त तुम्ही कणिक सॉफ्ट कराल तितकी जास्त तुमची पोळी देखील छान सॉफ्ट मुलायम होईल. तर बघा, अगदी सॉफ्ट मुलायम अशी आपली ही कणिक मळून झालेली आहे. तर तुम्ही पाहिलं असेल मी अजिबात कणिक मळताना कणकेमध्ये तेलाचा वापर केलेला नाही आणि नाही कणिक भिजवणं झाल्यावर म्हणजे कणिक मळणं झाल्यावर देखील अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. तर लगेच ही कणकीपासून तुम्ही पोळ्या करून घेऊ शकता. अजिबात ही कणिक मुरवत ठेवायची गरज लागत नाही. तर मी अजिबात कणिक मुरवत ठेवलेली नाही. यातला एक छोटासा उंडा घेतला आणि याला कोरडं पीठ लावून घेते. तर पहिला पोळीचा प्रकार दाखवते बघा, मी छोटीशी लाटी लाटून घेतली आणि फक्त अर्ध्या भागाला मी तेल लावून घेतलं आणि तुम्ही पाहिलं असेल तेलाचं प्रमाण देखील अजिबात मी खूप जास्त केले नाही, फक्त एकदाच मी बोटाला तेल लावून घेतलं आणि हे तेल या लाटीला लावून घेतलं आणि ही लाटी बंद करून घेतली. तर मी इथे बघा तुम्हाला या लाटीचा आकार तुम्हाला अर्धा चंद्रासारखा दिसत असेल तरी देखील आपली ही पोळी अगदी व्यवस्थित गोल अशी होते. तर बघा मी ही गोल अशी पोळी लाटून घेते आहे. तर आवश्यकता वाटेल तितकी तुम्ही इथे कणिक लावू शकता, तर परंतु पोळी लाटत असताना अजिबात खूप जास्त कोरड्या कणकेचा वापर करायचा नाही, त्यामुळे देखील मग आपली पोळी अगदी सॉफ्ट होते. तर बघा जितकी जास्त तुम्हाला ही पोळी पातळ लाटता येईल तितकी जास्त ही पोळी पातळ लाटून घ्यायची आणि यावरची एक्स्ट्रा कणिक काढून घ्यायची आणि आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची. तर मी सुरुवातीला गॅसची फ्लेम लो ठेवलेली होती आणि पहिली साईड भाजून झाली की मग आता मी इथे गॅसची फ्लेम हाय करणार आहे. तर आपल्याला दुसरी साईड भाजत असताना गॅसची फ्लेम नेहमी हाय ठेवायची आहे, त्यामुळे आपली पोळी छान सॉफ्ट होते. तर बघा हाच प्रकार मी परत एकदा करून दाखवते आहे. तर लाटी करून घेतली आणि त्या लाटीवर फक्त अर्ध्या भागाला अगदी किंचितसं मी तेल लावून घेतलं आणि याची देखील पोळी लाटून घेते. आणि पोळी लाटत असताना आपल्याला तव्यावरची पोळी देखील व्यवस्थित फिरवत जायची आहे. तर बघा मी दुसऱ्या भागाने ही पोळी भाजून घेते आहे आणि बघा अगदी मस्त टम्म अशी आपली ही पोळी फुगलेली आहे. तर बघा अगदी सॉफ्ट मुलायम अशी तर ही आपली पोळी झाली आहे, परंतु या पोळीचा पापुत्रा देखील अगदी अलगद असा निघालेला आहे. अगदी सॉफ्ट अशी आपली ही पोळी भाजून झालेली आहे. आणि ही पोळी भाजत असताना दुसरी पोळी देखील मी लाटून घेतली, म्हणजे आपला इथे गॅस देखील वाया जाणार नाही. तर ही पोळी देखील लाटून घेतली, ही पोळी देखील भाजून घेते आहे. पहिली साईड पोळीची भाजत असताना मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि पहिली साईड भाजून झाली की मी दुसरी साईड पलटवून घेते. आता दुसरा प्रकार मी इथे दाखवते बघा, याची लाटी लांब करून घेतली आहे आणि आता याला दोन भागामध्ये डिवाईड करते. गोल भाग मी केला, एकाच गोल भागाला मी तेल लावून घेतलं, दुसऱ्या भागाला अजिबात तेल लावलेलं नाही आणि कोरडी कणिक लावून ही पोळी देखील लाटून घेते. तर ही पोळी लाटतच असताना मी दुसरे भाग जेव्हा भाजून घेते तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवली आणि हाय फ्लेमवरती दुसरी साईड भाजून घेते. तर बघा आपली ही पोळी देखील छान टम्म फुगलेली आहे आणि बघा ही पोळी देखील अगदी छान सॉफ्ट अशी झालेली आहे. याचा देखील पापुद्रा बघा अगदी अलगद असा निघतो आहे. तर आता दुसरी पोळी जी आपण लाटून घेतली होती ती मी भाजून घेते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर आपल्या पोळ्या अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत देखील सॉफ्ट मुलायम अशा राहतात आणि ह्या पोळ्या खाताना अगदी रुचकर अशा लागतात आणि अजिबात खूप जास्त तेलाचा वापर इथे देखील आपल्याला करावा लागत नाही. तर आता मी इथे तिसरा तुम्हाला प्रकार दाखवते आहे. तर मी पहिल्यांदा अर्धी लाटीला अर्ध्याच भागाला तेल लावून घेतलं आणि ती बाजू दुमटून घेतली, त्याच्या देखील अर्ध्याच भागाला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि कोरडी कणिक लावून ही पोळी लाटून घेते आहे.
तर बघा ही पोळी लाटत असताना दुसरी जी पोळी मी तव्यावर भाजत होती ती देखील शेकून घेते आणि ही देखील छान टम्म अशी फुगलेली आहे. तर आता इथे मी ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि ही पोळी भाजून घेते. तर या पोळीला मी चौपोळी अशी पोळी म्हणते, कारण या पोळीच्या चार पापुद्रा अशा निघतात. आणि बघा याचप्रमाणे मी परत एकदा ही पोळी तुम्हाला करून दाखवते आहे. तर अर्ध्या भागाला मी अगदी थोडंसं तेल लावून घेतलं, ती बाजू दुमटून घेतली आणि दुसऱ्या साईडच्या फक्त अर्ध्याच बाजूला मी तेल लावलं आणि आता याची देखील कोरडी कणिक लावून पोळी लाटून घेते आहे. तर याचा त्रिकोणी आकार येतो आणि ही पोळी बासुंदीसोबत किंवा आमरसासोबत खायला छान लागते. तर बघा ही पोळी देखील भाजून घेते हाय फ्लेमवरती आणि ही पोळी देखील आपली अगदी मस्त टम्म फुगलेली आहे आणि सॉफ्ट मुलायम अशी आपली ही पोळी देखील भाजून झाली. तर बघा याच्या देखील छान पापुद्रा निघते आहे आणि आपली दुसरी पोळी देखील लाटून झालेली आहे. यावरची एक्स्ट्रा कोरडी कणिक काढून घेतली, ही पोळी देखील आता भाजून घेते आहे. तर बघा तुम्हाला कणिक जेव्हा मी उंडा करते तेव्हा लक्षात येत असेल किती छान लवचिक अशी आपली ही कणिक झालेली आहे. आता चौथा प्रकार इथे मी करते आहे. याचे मी छोटे छोटे दोन उंडे करून घेतले आहे आणि यावरती आता तेल लावून घेते आहे. तर इथे देखील बघा मी खूप जास्त तेलाचा वापर करत नाही आहे, तर फक्त एकाच भागाला मी तेल लावून घेते आहे आणि दुसऱ्या उंड्यावरती कोरडी कणिक घातलेली आहे. आणि आता हा उंडा त्या तेल लावलेल्या भागावर ठेवते आणि कोरडी कणिक लावून ही पोळी देखील लाटून घेते. तर बघा आपली ही पोळी लाटत असतानाच तव्यावरची पोळी अगदी टम्म अशी फुगलेली आहे आणि या पोळीचा देखील तुम्हाला पापुद्रा दाखवते. अगदी अलगद असा याचा पापुद्रा निघतो आणि अगदी सॉफ्ट मुलायम अशी आपली ही पोळी होते. तर बघा आपली ही पोळी देखील लाटून झाली, ही पोळी देखील मी भाजून घेते आहे आणि याचप्रमाणे परत एकदा एक पोळी करून दाखवते. तर दोन उंडे करून घेतले, फक्त एका भागाला तेल लावून घेतलं, दुसऱ्या उंड्यावरती कोरडी कणिक लावून घेतली आणि हा उंडा त्या तेल लावलेल्या उंड्यावरती ठेवून घेते, कोरडी कणिक लावून ही पोळी देखील लाटून घेते. तर जितकी शक्य होईल तितकी आपली ही पोळी पातळ लाटायची, म्हणजे पोळी भाजायला वेळ देखील लागत नाही आणि पोळी अगदी सॉफ्ट होते. तर बघा ही पोळी छान भाजून झाली, अगदी अलगद याचा देखील पापुद्रा निघत आहे. तर तुम्ही बघत असाल प्रत्येक पोळीचा अलगद असा पापुद्रा निघतो तर आहेच आणि प्रत्येक पोळी छान टम्म देखील फुगते आहे. तर आपण पोळी भाजत असताना एक काळजी मात्र घ्यायची आहे, तर सुरुवातीला पोळी अगदी लो फ्लेमवरती भाजायची आणि दुसरी साईड भाजत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची. तर माझी सर्वात आवडती आणि इझी जाणारी पोळी तुम्हाला मी दाखवते. सुरुवातीला बघा आपण आता या पोळ्या भाजून घेत आहे. तर माझी सर्वात आवडती पोळी म्हणजे मी सुरुवातीला जी पोळी दाखवली आहे ती आहे अर्ध्याच भागाला तेल लावायचं आणि ही पोळी लाटून घ्यायची.
तर बघा ही पोळी देखील अगदी मस्त टम्म अशी फुगलेली आहे. तर बरेच जण पोळी करत असताना, तेल पोळ्या करत असताना भरमसाठ तेलाचा वापर करतात, परंतु त्यामुळे काय होतात, एकतर गहू पचायला आधीच जड असतात आणि आपण अशाप्रमाणे भरमसाठ तेलाचा वापर करून तेल पोळ्या करतो तेव्हा ही पोळी पचायला आणखी जड होते आणि बऱ्याचशा आपल्याला आजाराचं देखील आपण निमंत्रण देत असतो. तेव्हा अजिबात खूप जास्त तेलाचा वापर न करता मी आज तुम्हाला तेल पोळ्या दाखवल्या आहे आणि त्याही अगदी सॉफ्ट मुलायम आणि प्रत्येक पापुद्रा अलगद निघत असणार. तर बघा ही पोळी देखील छान टम्म फुगलेली आहे आणि मला सर्वात इझी वाटणारी पोळी मी आता करते आहे. लाटी करून घेतली, फक्त अर्ध्या भागाला तेल लावलं आणि आता ती पोळी लाटून घेते. त्याआधी बघा आपली ही पोळी अगदी मस्त सॉफ्ट अशी झालेली आहे. तुम्ही कितीही पोळी ही चाळामोळा करा, अजिबात या पोळीला वळ पडत नाही, अगदी सॉफ्ट अशी पोळी होते. तर माझी सर्वात इझी वाटणारी माझी आवडती अशी पोळी बघा मी लाटून दाखवते. जरी मी याची अर्धी लाटी करून ही पोळी लाटली तरी बघा अगदी गोल अशी पोळी झालेली आहे आणि ही पोळी देखील भाजून घेते आहे. तर सगळ्या पोळ्या अजिबात खूप जास्त तेलाचा वापर न करता मी तुम्हाला आज करून दाखवले आणि बघा तुम्हाला किती चाळामोळा करून दाखवले तर ही पोळी बघा अगदी सॉफ्ट अशी आहे आणि याचा देखील अगदी अलगद असा पापुद्रा निघतोय. तर बघा सगळ्या पोळ्या मी अजिबात खूप जास्त तेलाचा वापर केल न करता या करून दाखवलेल्या आहे. कणिक मळत असताना देखील मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आणि कणिक मळणं झाल्यावरती देखील अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आणि पोळ्या लाटत असताना देखील अगदी कमीत कमी तेलामध्ये मी या सगळ्या तेल पोळ्या करून दाखवल्या आहेत. तरी बघा अगदी सॉफ्ट अशा या पोळ्या आपल्या झालेल्या आहे आणि सगळ्या पोळ्याचा पापुद्रा तर अगदी अलगद निघतो आहे आणि या पोळ्या किती चाळमोळ्या केल्या तरी अगदी छान सॉफ्ट अशा राहतो. तर बघा सगळ्या या पोळ्या मी तुम्हाला करून दाखवल्या आहे. तेव्हा आशा करते तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याप्रमाणे तुम्ही या पोळ्या करून पहा. चवीला देखील या पोळ्या खायला अगदी रुचकर लागते आणि अगदी तुम्ही दुसऱ्या दिवशी देखील ही पोळी खाल्ली तरी अगदी अशी सॉफ्ट मुलायम लागते. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल याची आशा करते. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच जमेल तितकं शेअरसुद्धा करा आणि सोबतच बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्याच व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर बघा अगदी सॉफ्ट मुलायम अशा आपल्या ह्या सगळ्या तेल पोळ्या झालेल्या आहे. नक्की याप्रमाणे एकदा ट्राय करा.